नमस्कार. 20 नोव्हेंबरची अनिल चौधरी यांच्या विरोधात पैसे वाटतो काय असे सांगत shekhar सोपान पाटील समजून एका 47 वर्षीय इस्माला मारहाण करून त्याचे वाहन फोडल्याची विशेष बातमी. रावेर विधानसभा मतदारसंघात अनिल चौधरी यांच्या विरोधात पैसे वाटप केल्याच्या संशयावरून चोपडा yawal रस्त्यावरील विरावली फाट्यापासून गावादरम्यानच्या रस्त्यावर एका 47 वर्षीय इस्माचे वाहन अडवून त्याला पंचायत समितीचे माजी गटनेता shekhar सोपान patel समजून जबर मारहाण करण्यात आली आणि त्याचे वाहन फोडून टाकण्यात आले. 6 जणांनी सदर कृत्य केले असून ही घटना दिनांक 20 november रोजी पहाटेपूर्वी घडली असून या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक 20 november बुधवार रोजी sakali 11:44 अज्ञात 6 जणांविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. yawal Chopda रस्त्यावर विरावली फाटा आहे. या फाट्यापासून विरावली गावाकडे कमलाकर तुळशीराम पाटील वय 47 राहणार सावखेडा सीम तालुका yawal हे त्यांचे चारचाकी वाहन क्रमांक MH 12 MM 9900द्वारे आपल्या घरी जात होते. दरम्यान घरी जात असताना त्यांचा पाठलाग एका अज्ञात चारचाकीवर आलेल्या 6 जणांनी केला आणि त्यांचा रस्ता अडवला आणि त्याला रस्ता थांबवून सांगितले की तू रावेर विधानसभा मतदारसंघात अनिल चौधरी यांच्या विरोधात पैसे वाटतोय असे सांगून त्यांनी सदर 47 वर्षे इस्माला शिवीगाळ करून मारहाण केली, त्याचे वाहन फोडून टाकले. वाहनाचे पुढील मागील साईडचे सर्व काच फोडून टाकले आणि सदर इस्माला मारहाण करून त्याच्या पॅन्टच्या खिशातील पाकिट घेऊन त्यांनी पळ काढला. दरम्यान मारहाण करत असताना एकाने त्यातील सांगितले की अरे हा तर shekhar सोपान पाटील नाही, याला सोडा असे सांगून त्यांनी तिथून पळ काढला. याचा अर्थ shekhar सोपान पाटील यांना मारण्याचा कट या सर्व जणांनी रचला होता. मात्र गैरसमजातून त्यांनी कमलाकर पाटील यांनाच मारहाण केली आणि त्याचे वाहन फोडून टाकले. सदर घटनेनंतर कमलाकर पाटील यांनी yawal पोलीस ठाणे गाठले आणि yawal पोलीस ठाण्यात अज्ञात 6 जणांविरुद्ध gunha नोंदवण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सुनील पाटील करीत आहे. या घटनेमुळे yawal Raver मतदारसंघात एकच खळबळ उडाली आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये दिवाळी बंपर ऑफर सुरू आहे. बंपर लकी ड्रॉ ऑफरला ग्राहकांच्या आग्रहास्तव मुदतवाढ देण्यात आली आहे. दिनांक 28 नोव्हेंबरपर्यंत यामध्ये ग्राहकांना सहभागी होता येणार आहे व या संपूर्ण बंपर लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी सर्व ग्राहकांची लकी ड्रॉ सोडत दिनांक 29 november शुक्रवार रोजी दुपारी 3:30 वाजता काढली जाणार आहे. तेव्हा आपल्याला जर इलेक्ट्रॉनिक साहित्य, मोबाईल खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawalला आणि भव्य लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी व्हा.